पिकनिकला चाललो. मी आज पहिल्यांदाच पिकनिकला चाललो. हो, स्वेटर घालायचं का नाही? नाही घालायचं. चाललाय पिकनिकला आता योगेश, पहिल्यांदाच चाललाय पिकनिकला, है ना बाबू? पैसे दिले का डॅडीनं? दिले का? कुठं? सात आठ वाजले, आठ वाजता बोलवले. चला ना, चला, बॅग घ्या त्याची. चला, चल पिलू. योगेश आज पहिल्यांदाच पिकनिकला चाललाय, एवढ्या लांब चाललाय. लांब नाही म्हणजे जवळच श्रीवर्धनला चाललाय. माझी इच्छा नव्हती त्याला पाठवायची, पण त्याचे डॅडी म्हणतात जाऊन दे, त्यामुळे चल पिलू चल. टोपी घेऊ का? आ घ्या. योगेशला खाऊ टिफिनमध्ये. चला, सगळं ठेवलं आणि खालीच गेले. हाय. तर बघा, आज योगेश घरात नाही आहे तर घर किती शांत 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 आहे पूर्ण. नाही तर एवढा हे करून ठेवतो, गोंधळ करतो ना, बापरे, खूप खूप गोंधळ करतो. योगेश घरात असलं ना तर खूप छान वाटतं. आणि आज योगेश घरात नाही आहे तर असं म्हणजे बेडवर पण नाही बसले, इकडे तिकडे तिकडे इकडे काम वगैरे हे ते. आणि पूर्ण दिवसाला त्याच्यासोबतच आम्ही जेवलेलो. आम्ही तेवढ्या सकाळी तिघं पण जेवलो, ते पण गेले आणि योगेश पण गेला. मला सुरुवातीला वाटलं तीन वाजेपर्यंत येतील, मग नंतर मॅसेज आला की पाच वाजता येणार म्हणून. तर खरंच आज पहिल्यांदा योगेश माझ्यापासून आठ घंटे झाला लांब आहे. मी असं त्याची एवढी पाच वाजायची मी एवढी वाट बघते ना, खूप वाट बघते की कधी येतील काय वगैरे. ते बघा, त्याला आणण्यासाठी चावी टाळा सगळं जवळ ठेवलं आहे की पाच वाजले की जाऊन आणता येते म्हणून. तर खरंच माझं शरीर इथं आहे पण मन सगळं त्याच्याकडेच आहे. तर आता बघू, आता जाऊन आणाय, पाच वाजले की जाऊन आणायचं आहे. तर अगोदर तीन वाजता होतं त्यामुळं एवढं काय वाटलं नाही, पण मुलं खेळत असतील त्यामुळं मग टाईम वाढवला, पाचचा ठेवला वाटते. अगोदर तीनचा नाही, अगोदर पण टाईम चांगला नव्हता, फक्त असं वाटत होतं तीनला येणार म्हणून, पण नाही, ते पाचला येणार. तर बोलली स्कूलपाशी पाच वाजता या घ्यायला. तर आता जाऊन जावं लागेल, पंधरा वीस मिनटं बाकी आहे. मला इथून जाताना दिसतात ना.
तर अजून बाकी आहे दहा मिनटं. तर म्हणजे असं माझी बिलकुल माझी बिलकुल इच्छा नव्हती की योगेशने पिकनिकला जा म्हणून, पण त्याचे डॅडी बोलले तो कधी धीट होणार ना असं. मग योगेश गेलाय पिकनिकला, त्याला मी घ्यायला जाते आता. पाच वाजले, पाचचा टाइम दिला आणायला. चला मग. माझ्या ग सगळे मुलं आहेत. चल.
टिफिन आणि मग ताईने धुवून घेतले टिफिन.
हां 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 ताईने धुवून घेतली टिफिन.
हा.
हां, मग तुला खायला भेटली का नाही टिफिन? अरे मी सहा वाजता उठून बनवली होती ना बाबू टिफिन, तू कशी पाडली रे राजा? मग उपाशीच राहिला मग?
बाजारमध्ये टाकली.
हां हां आणि मग पराठा?
हा. पराठा नाही.
पराठे नाही खाला तू?
पराठा नाही.
नाही पराठा क्यों नाही?
हा.
हो का, एवढेच किती थकून बागून आलाय, सहलीला गेलता है ना बाबू? तुझी पिकनिक होती ना? टीचर काय म्हणल्या मग उपाशीच राहिला तू?
हम्म.
आणि मम्माने एवढी तयारी करून देऊन काय फायदा रे? हं? तुझ्या हाताला लागले का दाखव. बापरे, बघा योगेशला एवढं लागलं पिकनिकला गेला तर. आग व्हायला बाबू
नाही.
नाही का?
मी लावू ती.
राहू दे, राहतय. बघा कसा बोलते मोठ्या माणसासारखा. पाय दुखायलेत का? नाही? अभ्यास केला का नाही तिकडे?
नाही.
अभ्यास काय नाही ना?
अभ्यास अभ्यास जेवण केलं आणि भाजी आणि काय पुरी.
हो. पुरी आणि भाजी खाली?
हा.
अरे बापरे, खरं का?
हा.
पुरी खाली का नाही तू मग?
खाली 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 की.
खाली का? टीचरनी भरवलं?
नाही.
तुझ्या हातानेच खाली?
हा.
बघा योगेश कसा सांगायला सगळं पिकनिकचं. पुरी आणि भाजी खाली तू?
हा.
आणि भाजी कशाची होती मग?
ती बॉल बॉलची भाजी.
बॉलची भाजी होती.
हा.
हा. <laughs> कसा चिटकलो ग माय लेकरू मला. आल्या आल्या टीचरनी मला फोन केला ना, या लवकर या, आम्ही इकडून निघलो. हां, तू करायला लावलेला टीचरला फोन? हो मा का टीचरनीच केलेला? टीचरनीच केलेला, टीचरनीच केलेला.
सर्विस केलेला.
मग टीचरनी मला फोन केला, योगेश खेळायला, टेन्शन घेऊ नका. मी बोलेल ना टीचरला. हं?
त्याला मम्मा पाहिजे असं.
तू म्हणला?
नाही.
हां.
टीचर.
टीचर म्हणल्या? काय म्हणल्या?
मम्मा.
बरं.
येंगी मम्मा टीचर.
हां.
हा.
अरे बापरे.